Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. बाप्पाचं आगमन झालं की आपल्याला वाटतं रोज मोदकाचा एक नवीन प्रकार करावा. त्यासाठीच आज आपण अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारे रवा नारळाचे मोदक करणार आहोत. हे मोदक करायला अगदी सोपे आहे आणि 4-5 दिवस आरामशीर टिकतात. एकदम मऊ आणि रसरशीत हे मोदक तयार होतात. मागेच आपण उकडीचे मोदक आणि गव्हाच्या पिठाचे मोदक केले आहेत आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा कप बारीक रवा, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट, 1 कप पिठी साखर आणि 1 कप दूध, सोबतच अर्धा कप मिल्क पावडर, पाव कप तूप, दुधात भिजवलेल्या केसरच्या काड्या, पिस्त्याचे काप आणि वेलची पावडर. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यात हे पूर्ण तूप टाकायचं. तूप आता चांगलं गरम झालंय, त्यात आता हा रवा घालायचा. यासाठी रवा बारीकच घ्यायचा किंवा जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हा रवा आपल्याला एकदम मंद आचेवर हलकासा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असा मंद आचेवर भाजल्यामुळे तो थोडा हलका फुलका होतो, इतपत तोपर्यंत आपल्याला भाजायचा. खूप जास्त लाल रंगावर याला भाजायचं नाही. 2 ते 3 मिनिटे याला आपण असंच भाजून घेऊयात. रवा आता छान भाजला गेला आहे, तो हलका फुलका झाला आहे. त्यात आता हे डेसिकेटेड कोकोनट टाकून 1 ते 2 मिनिटे भाजून घ्यायचं, म्हणजे रव्यासोबत हे डेसिकेटेड कोकोनट सुद्धा हलकसं भाजलं जाईल. भाजताना तुम्ही याचा रंग बघू शकता, हलकासा रंग याचा आता बदलला आहे आणि मंद आचेवर भाजल्यामुळे हे मस्त खरपूस असं भाजलं गेलं आहे. त्यात आता ही मिल्क पावडर टाकून मिनिटभर थोडं आपण याला परतून घेऊ. फक्त मिनिटभरच याला यात मिक्स करायचं आहे. मिल्क पावडरऐवजी तुम्ही यात 4 चमचे दुधावरची मलाई सुद्धा टाकू शकता. हे सर्व मिश्रण आता व्यवस्थितपणे परतून झालं आहे. त्यात आता हे दूध टाकायचं आणि यात हे चांगलं मिसळून घ्यायचं. बघू शकता दुधाने हे सर्व मिश्रण आता सोक केलं आहे. थोडं 1-2 मिनिटे याला आपण असंच परतून घेऊ आणि 1-2 मिनिटे याला व्यवस्थितपणे परतून झाल्यानंतर त्यात ही पिठी साखर टाकायची आणि याला यात चांगलं मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर टाकल्यामुळे थोडंसं हे मिश्रण ओलसर होईल. याचा थोडासा ओलावा कमी होईपर्यंत याला आपल्याला मंद आचेवर परतायचं आहे. सारखं हे मिश्रण असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सगळी जिन्नस यातली व्यवस्थितपणे एकजीव होतील. आता हे मिश्रण चांगलं परतून झालं आहे. त्यात ही वेलची पावडर टाकून ती यात चांगली मिसळून घ्यायची आहे आणि सर्वात शेवटी त्यात हे केसरचं दूध आणि थोडासा खाण्याचा पिवळा रंग टाकायचा आहे आणि हे चांगलं असं मिक्स करायचं आहे.
पिवळा रंग टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही तो स्किप सुद्धा करू शकता. मोदक आणखी आकर्षित दिसण्यासाठी मी इथे पिवळा रंग वापरला आहे. आणि आता हे मिश्रण चांगलं एकजीव झालं आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि मोदक करण्यासाठी हे मिश्रण असं तयार झालं आहे. मिश्रण थोडं थंड झाल्यानंतर माझ्याकडे हा मोदकाचा साचा आहे, त्याला मी तूप लावून घेतलं आहे. त्यात हे मिश्रण चांगलं दाबून भरायचं. याला व्यवस्थित असं दाबायचं म्हणजे छान याला कळ्या पडतील. जितकं मावेल तितकं व्यवस्थित असं मिश्रण यात भरायचं आणि शेवटी चांगलं याला बोटाने प्रेस करायचं आणि नंतर हा साचा ओपन करायचा आणि अलगदपणे हा मोदक काढून घ्यायचा. हे बघा किती सुंदर मोदक तयार झाला आहे. आणि थोडं याला आणखी आकर्षित करण्यासाठी मी इथे केसरच्या काड्या लावणार आहे, त्यामुळे ते आणखी छान दिसेल. अशाच प्रकारे आपण आता सर्व मोदक तयार करून घेऊ. पिस्ता लावण्याची मला तर काही गरज वाटत नाही. असाच हा मोदक मस्त सोबर दिसतोय. तुम्हाला आणखी हा मोदक आकर्षित करायचा असेल तर तुम्ही यावर पिस्ता लावू शकता. गणपती बाप्पासाठी हे झटपट तयार होणारे मोदक आता तयार झाले आहे. व्हिडिओ आवडला तर घरी या मोदकाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.